जगदीश भाऊ, खुश करायचंय पुढच्याला, बाकी काय डोक्यात नाही, त्याला खुश ठेवायचं. रिंगटोन चांगली. अहो, समोरचं फार अडचणीत हो, कर्जबाजारी, काय म्हणणार माहिती त्याला? गावात तुमचा कोण नात करीलो, तुमच्यासारखा मोठा माणूस नाही. ते म्हणते चला चहा घेऊ. खुश होते ना ते, डायरेक्ट म्हणते चहा घेऊ. चहावाल्याला म्हणते तुला उद्या देतो पैसे, आता चहा दे. हे वाढदिवस अहो होऊन जायचे, कळायचं नाही. आता ओळख असो नसो, ते एकदा जर पडलं ना वाढदिवस, शुभेच्छांचा वर्षाव चालू होतो लगेच. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणीतरी लगेच आलं, त्याला वाटलं मेलं का काय, ते म्हटलं भावपूर्ण श्रद्धांजली. अहो खालचे लगेच सुरू, लगेच सुरू, भावपूर्ण श्रद्धांजली. मग परत कोणतरी आलं, अहो मेले नाही, वाढदिवस आहे. मग पुन्हा अहो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय ओळख असो नसो, ट्रेंड झालाय अहो. घर बांधलं, हार्दिक अभिनंदन. लग्न झालं, हार्दिक शुभेच्छा. लग्नाचा वाढदिवस. आमच्या एका मित्राने सायकल घेतली पोराला, 3-4 वर्षाचा पोरग आहे. सायकल घेतली 2,500 रुपयाची. त्या पोराचा आग्रह स्टेटस ठेवा म्हणून त्याने स्टेटसला ठेवलं. पुढून लगेच शुभेच्छा सुरू झाल्या, सायकल घेतल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. 2,500ची सायकल. काय नाही, फक्त मनात एवढंच आहे, पुढच्याला खुश करायचं, पुढच्याला प्रसन्न ठेवायचं. एकमेव संत आहे ज्यांनी भेटलेल्या माणसाला घर बांधलं त्याबद्दल हार्दिक अभिनंदन केलं नाही, सायकल घेतली त्याबद्दल हार्दिक अभिनंदन केलं नाही, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या नाही, भेटलेल्या माणसाला जाणीव करून दिली. घडी घडी काळ वाटयाची पाहे अजून किती आहे.
अवकाश अजून किती आहे, अवकाश अजून किती आहे, अवकाश अजून किती आहे.
ओ घडी घडी काळ वाटयाची पाहे अजून किती अवकाश, अजून किती आहे अवकाश.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे
अजून किती अवकाश, अजून किती आहे अवकाश.
कोणाला आवडल होय? घडी घडी काळ वाटयाचे पाहे, अजून किती आहे अवकाश. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे टोचणारच आहे ना. आणि आमच्या तर शुभेच्छा आहे, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. किती खोटारडं वाक्य रावे. 1000 वर्ष जगायचं आणि एका वर्षाचे दिवस 50,000. डायरेक्ट आपण म्हणतो thank you very much, मनापासून धन्यवाद. खोटे पण सजवलेलं आहे ना ते. त्याचल्या परिस्थितीत ते म्हणतात मारावं लागणार. आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वाहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. त्यांनी माणसाला मृत्यूची आठवण करून देण्यामागे हेतू असा होता की दादा, सेकंदा सेकंदाला माणूस मारायला लागला. सगळ्या गोष्टी विकत घेता येतात, तो आयुष्य विकत नाही घेता येत. टप्प्याटप्प्याने उपजलिया बाळा मरण सांगाते. बाळ जन्माला आलं की मारायला सुरुवात होते. लहान मुलाचा तरुण होतो, तरुणाचा ज्येष्ठ होतो, ज्येष्ठाचा वृद्ध होतो. पुरुषाची हळूहळू हळूहळू ताकद संपत जाते. तारुण्यात जो जोर होता तो नाही राहत नंतरच्या काळात. मी माझे मित्र आहे देवीजी, त्यांचे आजोबा पैलवान होते आणि त्या गदा ज्या असतात ना कुस्ती जिंकल्यावर, त्या ढीग पडलेला होता गदांचा. ट्रॉफी तर इतक्या अख्खा अंत्यविधी ट्रॉफीत होईल, त्या लाकडी ट्रॉफी. वय झालं म्हणून भेटायला गेलो.
रडायला लागले मला पाहिलं. अण्णा एवढे पराक्रम केले, रडता कशासाठी? म्हटले बाळा, ज्याच्या जीवावर या गदा मिळवल्या, ज्याच्या जीवावर या ट्रॉफी मिळवल्या, ते शरीर आता साथ देत नाही. नातवाला म्हणावं लागतं टॉयलेटला जायचंय, तो धरून नेतो. मेल्याहून मेल्यासारखं होतं. म्हणजे मला पाहायला माणसं किलोमीटर यायची कितीतरी. मी आखाड्यात उतरलो की शिट्ट्या वाजवायची लोक. आज अशी परिस्थिती झाली की शरीर साथ देत नाही. पुरुषाची ताकद कमी होते, स्त्रीचं सौंदर्य हळूहळू हळू घटत चालतं. तरुण तारुण्यात कशी असू द्या पोरगी चांगलीच दिसते. तिशीच्या पुढे निघाल्यावर ब्युटी पार्लरवाली चांगली भेटली तर बरं आहे, नाही तर मग ते किती फाउंडेशन लावा, चेहरा नाही संपत, सुरकुत्यात समाप्त, ते आपोआप घटत जात. साधू संतांना या घटनेची इतकी जाणीव असल्यामुळं त्यांनी समाजाला आयुष्याची किंमत कळावी. दादा गेलेला पैसा परत मिळवता येतो, गेलेली प्रतिष्ठा सत्ता परत मिळवता येते, पण त्या सगळ्या खटाटोपात जे आयुष्य हातातून निसटून जातं ते नाही ना परत आणता येत. ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टी जर नाही झाल्या नाही ना ते सगळं परत आपल्याला परत मागं फिरता येत नाही ना. ज्याला म्हणून साधू संतांचा हिशोब बघा तुम्ही, सेकंदात आहे काय घडी घडी काळ क्षणोक्षणाची भजनी विक्षेप तेची पै मरण, तेची पै मरण न जावा तो क्षण एक वाया. ते म्हणतात माझ्या आयुष्यातला मला एक सेकंद सुद्धा वाया जाऊ द्यायचा नाही. आपला हिशोब आत्ता जातील 5 वर्ष, आपल्या 5 वर्षाची किंमत फक्त 1000 रुपये. 1000 रुपये दिले ना कोणाला मतदान करतो आपण, जाय 5 वर्ष तुला 1000 रुपयात. मग बघा ना, आपल्याला त्या 5 वर्षाची व्हॅल्यू नाही आमच्याकडे की बा आपण ज्याच्या 1000 रुपये घेऊन ज्याला मतदान करणार आहे तो काय दिवे लावणार आहे त्याचा आपण अभ्यास नाही करत. 1000 रुपयात तुला 5 वर्ष का किंमतच नाही ना. आत्ता जाईल 6 महिने निघून, आत्ता जाईल 1 वर्ष निघून. मी तुम्हाला सांगतो, गावात असं आपल्या परिसरात अशी काही माणसं सकाळी सकाळी चौकात उभे राहतात, त्यांना विचारलं ना मग आज काय धावपळ, काहीच नाही म्हणतात, तुम्ही सांगा. आमच्याकडे आमचं काही वेळापत्रक, आमचं काही वेळापत्रक नाही, तुम्ही सांगा, वापरा आम्हाला. चहा पाजतो म्हटलं ना दिवसभर त्याच्या टू व्हीलरवर चहा वारी, मग अख्खा दिवस फक्त 10 रुपयाच्या चहा वारी. आणि मिसळ खाऊ घालतो म्हटलं तर कार्यकर्ता जातात, त्याचा फोटोच डायरेक्ट स्टेटसला, का मिसळ खाऊ घालतो.
एकमेव कारण आहे, आम्हाला आमच्या आयुष्याची किंमत नाही. एकट्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जर वेळेची किंमत कळाली आणि प्रत्येक क्षण हा सत्कारणी लावायचा आहे असा जर संकल्प केला तर एकटा महाराष्ट्र हिंदुस्थानाला महासत्ता बनवतो. एकटा फक्त प्रत्येकाला कळावं, आयुष्याचं एक महत्व कळावं, आपण आयुष्यात काय देणं लागतंय ते देणं फक्त जर कळालं ना, एकटा महाराष्ट्र पुरेसा आहे. अहो, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, देशाला महासत्ता बनवायची ताकद आहे. साधू संत मायबापांच्या ती घटना लक्षात आली की माणसं जन्माला येतात आणि निश्चिंतपणे जगत राहतात मरेपर्यंत. नाही पाहावलं बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवेती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती
परोपकारे.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. त्यांना मात्र ते काय पावलं नाही, नाही समाजाचं होणार आईच पावलं. आणि मग त्यांनी समाजाला जाग करायचं काम केलं. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. अहो, ही साधू संत होती म्हणून आपला धर्म वाचला. जर हे नसते जन्माला आले तर काय अराजक माझं असतं काय माहिती. म्हणजे एवढं प्रबोधन केलं ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, साधू संतांनी, प्रत्येक संतांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. इतकं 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 सांगून काहीच टक्के लोकांमध्ये बदल आहे, बाकीचे तसेच. एवढे सगळे जन्माला येऊन गावातल्या काहींनी धर्म टिकवला. जर ते जन्मालाच नसते आले तर धर्म राहिला असता. आणि आपल्याकडे जे देवाला आणि संतांना सारखी किंमत आहे ना, त्याचं एकमेव कारण देवही धर्माच्या रक्षणासाठीच येतो आणि साधू संत सुद्धा धर्माच्याच रक्षणासाठी येतात. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही कशाला आलो तर धर्माचंच पालन करायला आलो.
धर्माचे.
धर्माचे पालन.